नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आपण त्या दिवशी पाहिलं होती शनीची गोष्ट, पण शनीच्या साडेसातीमध्ये का त्रास होतो या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण आता उपाय काय करायचे, त्याच्यावर कोणत्या वस्तू वापरायच्या याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये अतिप्राचीन उपाय सुद्धा आहेत, तुम्हाला जमतील असे उपाय आहेत आणि त्याच्यावर असणाऱ्या विविध वस्तू सुद्धा आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला उपाय सांगते की सगळ्यात चांगला उपाय, शनीची साडेसाती लाग चालू झाल्यावर आपल्याला शक्य असेल तेवढ्या वेळा चामड्याची चप्पल कुणाला तरी दान करावी किंवा अपंग व्यक्तीला दान करावी. शनिच्या बाहेर, शनीच्या मंदिराच्या बाहेर बसलेले जे लोक असतात त्यांना ती चप्पल दान करावी. अतिशय शुभ आहे ते की त्याच्यामुळे शनीच्या साडेसातीचा त्रास आपला बऱ्याच अर्थी कमी होतो. त्याचबरोबर लोखंडी तुकडा जर तुम्हाला कुठं सापडला, लोखंडाचा नट असेल, खिळा खिळा असेल, असं जर काही सापडलं साडेसातीमध्ये तर ते घ्यावं आणि शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पुरून टाकावं. दिसायला छोटा आहे पण अतिप्राचीन उपाय आहे. पूर्वीची माणसं स्मशानभूमीमध्ये जाऊन तिथं कुठं खिळा वगैरे सापडतोय का बघायची आणि ते आणून पिंपळाच्या झाडाखाली पुरायची. पण आपल्याला आता ते शक्य नाहीये, तर आपण एका एखादा खिळा विकत घेतला तरी चालेल, रस्त्यानं कुठं सापडला तरी चालेल आणि खिळा घरात असेल तो चालेल, जाऊन आपल्या पिंपळाच्या झाडाखाली पुरायचा. साडेसात वर्षामध्ये जेव्हा जेव्हा जमेल त्या त्यावेळी तुम्ही हा उपाय जर करत राहिलात तर शनीच्या साडेसातीची झळ आपल्याला कमी प्रमाणात लागते. त्याचबरोबर नीळ, मी मागं पण एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की नीळ ही अत्यंत गरजेची आहे. नीळ, निळा पेन आणि निळा नीळ उजाला बाटली यामध्ये फरक आहे. तर नीळ आपण काय करायचं आहे की शनिवारच्या दिवशी त्यातली नीळ कुठं ना कुठं, एकतर या शनी पर्वतावर आपल्या, नाही तर मग कानाच्या मागं कुठं ना कुठं तरी त्या निळीचा ठिपका लावायचा आहे. आपले कपडे निळीत बनियन असतील किंवा व्हाईट कपडे काही जे असतील ते क्वचित कधीतरी निळीमध्ये वापरायचे आहेत आणि तेही नाही जमलं तर एक थेंबभर नीळ आपल्या पाण्यामध्ये टाकायची आंघोळीच्या, चेहऱ्याला नाही वापरायचा आणि बाकी आंघोळ मात्र त्या निळीनं करायची. म्हणजे शनीची साडेसाती कमी येते. त्यापेक्षा सुद्धा श निळीचाच उपाय तुम्ही असा करू शकता की वाहतं पाणी जिथं असेल तिथे एक टोपणभर नीळ तुम्ही पाच सहा शनिवार ओळी ओळीनं असं करू शकता. दिसायला छोटा असला तरी सुद्धा हा उपाय खूप प्राचीन आणि पॉवरफुल आहे की शनीच्या साडेसातीमध्ये ज्या अडचणी येतात त्या अडचणी खूप प्रमाणात कमी होतात. त्याचप्रमाणे काळ्या तिळाला कुंकू लावून, एक काळा तिळा काळ्या तिळाला कुंकू लावून घरामध्ये आपल्या एखाद्या शेणकुटावर आपण होम करायचा छोटासा आणि त्याच्यावर काळे तीळ आणि कुंकू मिश्रित करून त्याच्यावर शनीचा मंत्र अकरा वेळा म्हणत म्हणत ते काळे तीळ टाकायचे. घरामध्ये देवासमोर केलं तरी चालतं, ते कुठं फिरवायचं नाही, काही नाही. शांत झालं की आपला त्याच्यातला जो निखारा असेल तो झाडाला घालून टाकायचा, म्हणजे राख राहील ती झाडाला घालून टाकायची. हा सुद्धा खूप पॉवरफुल उपाय आहे आपला, तिळाला कुंकू लावणे आणि त्याचा होम छोटासा करणे. त्याचप्रमाणे कुंकू आणि कांदा या दोन्ही गोष्टी अंगणात, आपल्या अंगणात म्हणजे हे घेतलं, तीळ घेतलेत, काळे तीळ घेतलेत, कांद्याचा वासाचा सर्प टर्पल घेतलं नुसतं किंवा लसणाच्या वासाचं टर्पल घेतलं आणि निखाऱ्यावर जर घराच्या बाहेर हे सगळं जाळलं आपण तरी सुद्धा त्या धुरानं सुद्धा आपल्याला शनीची बाधा ही कमी होते. किंवा घराला अजूनही काही बाधा असतील तरी सुद्धा साडेसातीत काय होतं, कुठल्याही बाधा आपल्याला लागू शकतं, तर त्या बाधा सुद्धा आपल्याला कमी होणार आहेत. त्याचप्रमाणे लोखंडी अंगठी ही मधल्या बोटामध्ये धारण करावी. जोवर साडेसाती आहे तोवर मधल्या बोटामध्ये शनीची अंगठी धारण करावी, अन्यथा नीलम धारण करावा, फिरोजा धारण करावा. नीलम सगळ्यात उत्तम, पण नीलम परवडत नसेल तर फिरोजा धारण करावा, पायरेट धारण करावा. म्हणजे मधल्या बोटामध्ये शनीच्या उजव्या डाव्या कोणत्याही हातामध्ये चालू शकतं. त्याचप्रमाणे शनिवारच्या दिवशी सूर्यास्ताच्या वेळी जांभळ्या किंवा निळ्या फुलांनी शनीला त्याचा हार घालावा किंवा शनीच्या मंदिरामध्ये ती फुलं घेऊन यावीत. आणि जर ती नसती, शनीचं मंदिर नसेल तर महादेवाच्या पिंडीवर दर शनिवारी निळी किंवा जांभळी जी फुलं मिळतील आपल्याला ती जरूर अर्पण करावी. म्हणजे साडेसातीची साडेसाती सौम्य होते, म्हणजे मोठं मोठं सारखंच ऍक्सिडेंट होणं, तोटा होणं, पैसा न मिळणं, काही या नाही गोष्टी होणं त्या होत नाहीत. त्याचबरोबर आपल्याला तांबे पितळे याचं सुद्धा मिक्स करून तुम्ही नाही का अंगठ्या असतात तांबन पितळ एकत्र केलेल्या, त्या अंगठ्या सुद्धा एक पाच तुम्ही दान करू शकता. शनीच्या देवळाच्या समोर बसले असतील त्यांना. सगळ्यात छान की शनी शिंगणापूरला जाणे आणि तिथं योग्य सगळं आपल्याकडनं लोखंड दान करून घेतात, ते तेल, नारळ, उडीद, कपडा सगळं दान करून घेतात, तर ते तिथं जाऊन करणे तेही उत्तम आहे. शनीच्या साडेसातीमध्ये तुम्हाला बरेच सारे त्याच्या मागं हे होतील. शनीच्या साडेसातीमध्ये जे वारंवार कामं बिघडतात किंवा कोर्ट कचेऱ्या आपल्या मागं वाप वाढतात, त्यासाठी पूर्ण श्रद्धेनं या संदर्भातले जर उपाय केले, पूर्ण श्रद्धेनं, अंधश्रद्धा कुठेही नाहीये, शनी महाराज आहे, तर यावरचे सगळे उपाय जर तुम्ही काही ना काही केले तर या पिढ्यांमध्ये सुद्धा जे कोणी असतील आता साडेसातीमध्ये पोलीस केस, कोर्ट कचेऱ्या, त्यातनं सुद्धा आपली सुटका होते. आता आपल्याला वेळ नाहीये हे करायला की एखाद्या शनिवारी आपण करू शकतो किंवा शनीला येता जाता नमस्कार करू शकतो, पण आता कुणाकडेच एवढा सारा वेळ नाहीये. मग त्यावेळी आपण तयार केलेला शनी टॉवर, माझ्या इथं आत्ता नाही आहे. शनी टॉवर आपण त्यासाठी चा केलेला आहे की एक टॉवर तुम्ही घेतला तर साडेसात वर्ष तुमची व्यवस्थित जाणार आहेत. म्हणून मग क्रिस्टलमध्ये काय घ्यावं तर शनी टॉवर ज जवळ घ्यावा. त्याचबरोबर शनीच्या साडेसातीचं ब्रेसलेट आहे, शनीचा सोप आहे, शनीची रेमेडी आहे, एवढे प्रकार आपण तयार केलेले आहेत. फिरोजा अंगठी आहे. या सगळ्या प्रकारांमधलं तुम्ही काही ना काही स्वतःजवळ ठेवलं तर जेवढे उपाय करायला आपल्याला वेळ लागतो किंवा आपण जाऊन तिथं उपाय करणार काय करणार त्यापेक्षा तेवढा वेळ नसेल तर या सगळ्या वस्तू वापराव्यात. वेळ असेल तरी उपाय करून या वस्तू वापराव्यात, कारण शनीच्या साडेसातीमध्ये भल्या भल्याची कशी हार होती हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळं या शनीच्या वस्तू या जरूर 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 वापराव्यात. त्याचबरोबर घोड्याची नाल सुद्धा, घरा ज्या घरामध्ये घोड्याची नाल आहे त्या घरामध्ये शनीची साडेसाती ही कमी प्रमाणात भासते. शनीची साडेसाती फक्त वाईट कर्म आत्ता केली आहेत म्हणून भासते का, असं काही नाहीये. गोष्टी रूपात तुम्हाला मी सगळे सांगितले की कुठल्याही जन्मीची कर्म पण येऊ शकतात आणि काही येऊ शकतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची आत्ता या ज्या पाच राशी साडेसातीमध्ये आहेत त्यांनी या सगळ्या गोष्टी करणं, घरात एक ना एक साडेसातीमध्ये असतंच असतं. त्यामुळं या कोणत्याही गोष्टींचाही तुम्ही वापर करू शकता. आता शनीचा टॉवर घेतला तर तुम्ही घरामध्ये कुठेही ठेवू शकता, दक्षिणे दक्षिणेच्या भिंतीवर सुद्धा ठेवू शकता. शनी महाराजांचं तोंडच तिकडे असतं, त्याला फक्त रोजच्या रोज उदबत्ती ओवाळायची आहे, बाकी काही करायचं नाही. निळं फूल तुम्हाला जर एखादं भेटलं तर निळं फूल त्यांना व्हायचं, त्या टॉवरला व्हायचं. या प्रकारे तो आपल्याला शनी टॉवर वापरायचा आहे. ब्रेसलेट असेल तरी सुद्धा काही नाही, काढायचं, उदबत्ती ओवाळायची त्याला, अफर्मेशन शनी ब्रेसलेटला तुम्हाला काही द्यायची गरज नाही, द्यायची असतात त्यावेळी ती मी ग्रहांची जप करूनच तो दिलेला असतो. त्यामुळे शनी ब्रेसलेटला फक्त उदबत्ती ओवाळायची आणि घालायचं. शनी रेमेडी सुद्धा तुम्ही कुठेही ठेवू शकता, त्याला फक्त उदबत्ती ओवाळून निळं फूल तुम्हाला शनी रेमेडीला सुद्धा घालायचं आहे, कोणत्याही दिशेला कुठेही ठेवू शकता. त्याचबरोबर अ शनी रेमेडी झाली, शनी सोपना तुम्ही दर शनिवारी आंघोळ करू शकता. म्हणजे बरेच असे प्रकार आहेत की ते थोडक्यात तुम्हाला शनीच्या साडेसातीची झळ ही कमी प्रमाणात देतात. शनीच्या साडेसातीमध्ये काही ना काही घडणारच, असं नाही साडेसात वर्षच सुखाचे जातील किंवा साडेसात वर्षच दुःखाचे जातील असं काही नाही. कधी कधी शनीची साडेसातीमध्ये पहिले दोन वर्ष खूप चांगले जातात आणि शेवटचे वाईट जातात, किंवा पाच वर्ष वाईट जातात आणि शेवटचे अडीच वर्ष अगदी छान जातात, असं असतं. आपली कर्म भोगून झाली की शनी देणाऱ्यांसारखा दुसरं कुणीच नाहीये, एवढं शनी महाराज आपल्याला देऊ शकतात. मग या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, मागचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ एकंदर सगळा व्यवस्थित पहा आणि मग तुम्ही ठरवा की शनी ठेवा.
शनिच्या साडेसातीमध्ये हे सारे उपाय आपल्याकडं केले पाहिजेत आणि या वस्तू आपण वापरल्या पाहिजेत. शनी महाराजांच्या देवळात गेलं पाहिजे. शनी महाराजांच्या डोळ्यामध्ये बघून कधी नमस्कार करू नका, तिरकहून हात मागं घेऊन त्यांना नमस्कार करा. जेवढं नतमस्तक राहाल शनी महाराजांच्या समोर तेवढं. त्याच त्याचबरोबर शनीची साडेसाती चालू असताना दुसऱ्यावर आवाज वाढवू नाही, भांडणं तंडणं करू नाही, शिवीगाळ करू नाही, चोरीमारी करू नाही. आपल्या हाताखालच्या कलिग जे असतात त्यांना काहीतरी वेडवाकडं बोललं किंवा त्यांना कमी पैसे दिले, कुठल्याही कामगारांना कमी पैसे दिले, असलं जे जे काही काही आपण करू तेवढे तेवढे शनी आपल्यावर नाराज होतात. त्यामुळे आपली घरची मेट असू दे, नाहीतर बाहेर कुणी भेटलेला असू दे, काही असू दे, आपल्यापेक्षा कमी लेवलचं काम करणाऱ्यांना कधीही शनीच्या साडेसातीमध्ये नाही, आयुष्यभर तसं तर कधीच कमी लेखायचं नाही, पण शनीच्या साडेसातीमध्ये जर या लोकांना कमी लेखलं तर मग जास्तीत जास्त त्याचा त्रास आपल्याला होत राहतो. मग हे उपाय करा, हे वापरा, जे काही असेल ते तुम्हाला जे पसंत असेल ते तुम्ही करू शकता. तुम्हाला काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. काय तुम्हाला किमती हव्या असतील, काय हवं असेल तर करायचं आहे. तुमचा मेसेज बघायला पंधरा दिवस लागू शकतात, तर ही ज्यांची तयारी आहे त्यांनीच मेसेज करा, कारण पहिलं काम पूर्ण झाल्याशिवाय नवीन कामाकडे बघता येत नाही किंवा तुमचा नंबर येईपर्यंत पंधरा ते वीस दिवस सहज जातात. तर या सगळ्या गोष्टीची मनाची तयारी करूनच आपल्याला श्रद्धा सबुरी ठेवूनच प्रत्येक गोष्ट करायची आहे. म्हणून वरती दिलेल्या नंबरवरती फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचे स्टेटस बघत चला, त्याच्यावर ऑफर असतात किंवा त्याच्यावर रेट वगैरे सगळं दिलेलं असतं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. नवीन व्हिडिओ चालू होणार आहेत आता की हर हर महादेवांचा लग्नाचा वाढदिवस म्हणजेच महाशिवरात्र आता येत आहे. त्यामुळं जेवढे उपाय आपल्याला करता येतील, महाशिवरात्रीसारखा दिवस नाही, त्यामुळं जेवढं काही आपल्याला करता येईल, मी अनेक उपाय तुम्हाला सांगून ठेवणार आहे. तुम्हाला त्यातले काय काय जमतायत ते तुम्ही बघायचं आणि करायचं आहे. तर यापुढचे सगळे असतील आपले शिवरात्र स्पेशल भाग असतील, दोन तीन शॉर्ट व्हिडिओ टाकेल, कसेही टाकेल, पण शिवरात्र स्पेशलसाठी माझे आठ दहा दिवस आता व्हिडिओ असतील, हे लक्षात ठेवा. तर चला टाटा, बाय बाय.